मी गजानन महादेवराव कोळंबकर, राहणार उमरी मंदिर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी न्यूजिवीड कंपनीचं विजेता हे वाण, म्हणजे त्याला आठ पाच आ- आठ म्हणजे आठशे अठ्ठावन्न ही जात लावली आहे. ती जात लावताना थोडं मी क- याच्यात होतो की बा या हे नवीन व्हेरायटी आहे, काय याचे रिझल्ट निघतील, म्हणून मी हिंमत करून किसान अं, कृषी सेवा केंद्र दर्यापूरहून बियाणं घेतलं. बियाणं घेतल्यानंतर त्याची ला त्याची लागवड केली, घन लागवड केली, ट्रॅक्टरनं पेरणी केली, विरळणी केली नाही. झाडाची संख्या भरपूर होती, तीन फुटाचं अंतर ठेवलं दोन तासामधलं. त्याच्यानंतर पाऊस भरपूर झाला. पाऊस भरपूर झाल्यानंतर असं वाटत होतं की या शेतात आपल्याला कापूस होत नाही, पण या व्हेरायटीने मला अशी किमया दाखवली की जिथं मला सहा सात क्विंटलपर्यंत ॲव्हरेज येत होता, पाण्यानं पूर्ण पाणी होतं शेतात, अशा अवस्थेत त्या का शेतीमध्ये मला बारा क्विंटल ॲव्हरेज आला. म्हणजे एक स्वप्न जसं माझं साकार झालं. म्हणून त्या व्हेरायटीवर माझा पूर्ण विश्वास बसला की या व्हेरायटीमध्ये टपोरं बोंड आहे, त्या बोंडाला वजन आहे आणि वेचण्यास खूप सोपं आहे. बाई सहजासहजी बाईला म्हटलं त्या शेतात जावं लागते तर बाई खुशीनं त्या शेतात जात होती, कारण त्या कापसाला वजन असल्यामुळं आणि त्याला रुईचा उतारा खूप चांगला आहे, वजनही आहे, रुईचा उताराही आहे आणि मागणी चांगली आहे. मागणी चांगली असल्यामुळं आणि उत्पन्नात खूप चांगला आहे. मला मी लोकांना हेच सांगेल की इतर वाहनात कमी आहेत असं नाही, पण या वाहनात नवीन असूनही कंपनीनं खूप सुधारणा केलेल्या आहेत. वजन आहे आणि रुईचा उतारा आहे. म्हणून माझी एकच विनंती आहे सर्वांना की या जातीचा आपण पेरा करावा. मला अनुभव आहे, मी वाढवणारच, मी निश्चित याची उत्पन्न वाढ आहे. त्याच्यामुळे याच्यात माझं हलक्या शेतात हे हे होती कपाशी, चांगल्या शेतात कपाशी असती तर ही सतरा ते अठरापर्यंत ही कपाशी जाऊ शकते, एवढं मला आत्मविश्वास आहे. आत- मला माझी एकच विनंती आहे की ज्यांना कुणाला पटत असेल त्यांनी हे वाण जरूर लावावं, हलक्या जमिनीत लावावं आणि भारी जमिनीत लावावं, कोरडवाहू जमिनीत लावावं आणि ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल त्याच्यासाठी तो खूप चांगलं वाण आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.